महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार बऱ्याच ठिकाणचे जाहीर झा- झालेले आहेत. मात्र महायुतीचा एक घटक पक्ष असलेला प्रहार जनशक्ती पक्ष या निवडणुकीतून थोडासा वेगळा पडलेला दिसून येतोय. कारण अमरावती लोकसभा मतदारसंघातून नवनीत राणा यांच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं उमेदवार देण्यात आला आहे. परभणी लोकसभा मतदारसंघात पाहिलं तर महाविकास आघाडी आणि महायुती या दोन पक्षाकडून प्रबळ असे उमेदवार देण्यात आलेले आहेत. याबाबत आज आपण प्रहारचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने यांच्याशी चर्चा करणार आहोत. बोधने साहेब, आपली काय प्रतिक्रिया आहे यावर?
अमरावतीमध्ये जो महायुतीच्या विरोधामध्ये आम्ही जो उमेदवार दिला आहे, ही लढाई वैचारिक लढाई आहे. कारण की अमरावती जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीचं राणा दाम्पत्यानं काम केलेलं आहे किंवा ज्या पद्धतीचं वातावरण गढूळ करण्याचं काम केलेलं आहे, त्याला विरोध म्हणून, एक वैचारिक विरोध म्हणून माननीय बच्चूभाऊ कडू यांनी आमचा तिथे प्रहारचा उमेदवार दिलेला आहे. ती एक महत्त्वपूर्ण लढत आहे. प्रश्न राहिला परभणीचा, तर महायुतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाला कुठल्याच बैठकीमध्ये आणि कुठल्याच कार्यक्रमामध्ये सामावून घेतलं जात नाही. प्रहारची एक ताकद आहे, गाव पातळीवरती सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि मराठा समाजामध्ये जे बच्चूभाऊंनी समाजासाठी जे आरक्षण मिळावं यासाठी जे प्रयत्न केले त्याबद्दल एक चांगली भूमिका ग्रामीण भागामध्ये मराठा समाजामध्ये आहे. असं असताना प्रहारचा उमेदवार असावा असा बऱ्याच ग्रामीण भागातनं लोकांच्या आम्हाला प्रतिक्रिया येत आहेत की आम्हाला सध्याचे जे उमेदवार आहेत हे दोन्ही नको, आम्हाला तिसरा उमेदवार द्या, अशी चाचपणी पण प्रहार जनशक्ती पक्षाकडून करण्यात करण्यात यावी. याबाबत आमच्यावर मोठ्या प्रमाणावर दबाव आहे. याबाबत सन्मान्य बच्चूभाऊ कडू यांच्याशी आम्ही चर्चा करूयात आणि त्यावर ठरवूयात की भविष्यात काय करता येईल.
नुकतेच पक्षाचे अध्यक्ष बच्चू भाऊ कडू परभणी इथं आले होते. त्यांनी एका व्यक्तीच्या घरी जेवणासाठी थांबले. त्यानंतर शहराबाहेर असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये त्यांची जिल्हाध्यक्ष आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक देखील झाली. या बैठकीत काय ठरलं आणि आपण परभणी लोकसभेसाठी उमेदवार देणार आहात का, याबाबत आपण काय म्हणाल?
बैठक झाली ती अत्यंत गोपनीय होती, ती आपल्यापर्यंत माहिती कशी मिळाली हा भाग वेगळा आहे, आपल्यापासून काही लपत नाही. परंतु त्या ती बैठक परभणी लोकसभा विधानसभा मतदारसंघातील जी काही परिस्थिती आहे त्याचा आढावा सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी घेतला आहे आणि त्यांनी माहिती घेतली की जिल्ह्यामध्ये मत परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे. परंतु निश्चितच आमचा उमेदवार उभा करावा आणि तो निवडून आणावा इतपत परिस्थिती आमच्या आमच्यासाठी पॉझिटिव्ह नाही आहे. कारण की प्रहार जनशक्ती पक्ष हा जमिनीवर काम करणारा पक्ष आहे. आम्ही हवेत गोळीबार करत नाही, नसते आश्वासनही देत नाही. परिस्थिती आमची शंभर टक्के उमेदवार उभा करून निवडून आणण्याची नाही आहे, त्या पद्धतीचे संघटन बांधणी पण नाही आहे. परंतु एखादा उमेदवार पाडण्याची ताकद मात्र प्रहार जनशक्ती पक्षामध्ये निश्चित आहे.
याबाबत बच्चूभाऊंशी आम्ही चर्चा केली आहे. भाऊंनी सांगितलं आम्हाला की जिल्हा तुम्हाला स्थानिक पातळीवर हा सगळ्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेऊन काय करता येईल याबद्दल एक अहवाल तयार करून आम्हाला द्या. त्याबद्दल त्याबाबत आता आम्ही संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांच्या बैठका घेतोय, तालुकानिहाय आम्ही बैठका घेतोय. आम्ही विचारणार आहोत की आजपर्यंत आपल्याला कुठल्या लोकप्रतिनिधींनी सहकार्य केले. सहकार्य अर्थ हा आर्थिक बाजू नाही आहे, परंतु समाजात काम करत असताना आमच्या ग्रामपंचायती आहेत, आमच्या ग्रामपंचायत मेंबर आहेत, विकास निधी असतो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किंवा सामाजिक उपक्रमामध्ये काम करत असताना जी एक मॉरल सपोर्ट लागतो लोकप्रतिनिधींचा, तो आपल्याला कोणी कोणी दिला आणि भविष्यात कोण देऊ शकते, ह्या सगळ्याचा अंदाजा घेऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं महत्त्वाचं म्हणजे परभणी जी भकास झालेली आहे मागच्या अनेक वर्षापासून परभणीचं राजकारण हे फक्त सेटलमेंटचं राजकारण झालेलं आहे. प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं सेटलमेंट करून आपल्या झोळीमध्ये काय पाडतो हेच प्रयत्न परभणी जिल्ह्यामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघात झालेले आहे. याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी आणि एक काहीतरी परभणीचा विकासाचा रोडमॅप ज्या कुठल्या उमेदवाराकडे असेल आणि जो कोणी आम्हाला विकास करून दाखवू शकेल आणि आम्हाला विश्वास बसेल की हा माणूस विकास करू शकतो, त्या माणसाच्या मागे उभं उभा राहण्याचा आम्ही प्रयत्न करू. याबाबत निर्णय सन्माननीय बच्चूभाऊ कडू घेणार आहेत. त्यांनी आमच्यावर तो निर्णय घेण्यासाठी जो विश्वास दाखवला तो त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारीच आहोत, परंतु शेवटचा निर्णय भाऊंकडे आहे. आम्ही सगळी चाचपणी करून सगळ्या बैठकाचा आढावा सन्माननीय बच्चूभाऊंकडे देणार आहोत. त्याबद्दल एक ते आठ ते दहा दिवसामध्ये याबद्दल निर्णय घेतला जाईल.
महायुतीकडून महादेव जानकर या नवीन उमेदवाराला उमेदवारी देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील वातावरण कसं आहे याबाबत बोलण्यापेक्षा प्रहार जनशक्ती पक्ष या उमेदवाराला स्वीकारेल का आणि प्रहार जनशक्ती या उमेदवाराचं काम करेल का, याबाबत आपण काय सांगाल?
नाही, उमेदवार स्वीकारणं तो बाहेरचा आहे का इथला आहे हा भाग महत्त्वाचा नाही आहे. अनेक वेळा असं होतं की आपण चारधामाची यात्रा करून येतो, वेगवेगळ्या देवांकडे जाऊन येतो, परंतु ते देव आपल्याला पावत नाही. एखाद्या वेळेला गावाच्या एखाद्या कोपऱ्यावर दगड शेंदूर लावलेला असतो, तो देव पावतो, परंतु बाहेरचा आहे, जवळचा आहे, दिसायला कसा आहे, किती मोठा आर्थिक सक्षम आहे हे पाहण्यापेक्षा त्याच्याकडे परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये माझ्या परभणी जिल्ह्यासाठी काय करू शकतो याचा रोडमॅप आहे का? भकास पडलेली परभणी आज त्याचा विकास करता येऊ शकतो का? त्याबद्दल त्यांच्या डोक्यात काय आहे का? जाती जातीमध्ये भांडणं निर्माण करणारा, जाती दंगली घडवणारा, धार्मिक राजकारण करणारा ह्या प्रकारचा नेता आहे का? त्याच्या त्याच्या डोक्यामध्ये व्हिजन आहे की परभणीची एम I D C धूळखात पडलेली आहे, तिथे इंडस्ट्रीजपेक्षा लोकांचे हॉटेल्स, बाकी व्यवसाय चालत आहेत, इंडस्ट्रियल एरिया फक्त नावाला आहे, नगरपालिकेचे दोन ठिकाणी नगर इंडस्ट्रियल एरिया आरक्षित आहे, त्याचा काही उपयोग होत नाही आहे. परभणीचं स्टेडियम आहे, तिथे कुठल्या प्रकारच्या सुविधा नाही आहेत, रस्ते नाल्या हा सगळ्यात मोठा विषय आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा विकास पाहता परभणीतल्या तरुण वर्गाला आज दोन दोन वेळचं पोट भरण्यासाठी नांदेड आपलं मुंबई नसता पुण्याची वाट धरावी लागते. एखादा पेशंट सिरियस असला तर आम्हाला तात्काळ नांदेड नसता औरंगाबादला जावं लागतं. ह्या सगळ्या परिस्थितीवर ज्या माणसाकडे व्हिजन आहे तो माणूस आम्ही शंभर टक्के स्वीकारू, पण याबाबत निर्णय हा संपूर्ण जिल्ह्यातील पदाधिकारी आणि प्रहारच्या कार्यकर्त्यांची चर्चा केल्यानंतरच घेतला जाईल.
साधारणतः किती दिवस लागतील या निर्णय घेण्यासाठी? कारण निवडणूक आता जवळपास एक महिन्याच्या आतच आहे, तर आपल्या बैठका होणे आणि कुणाशी आपण कुणाला पाठिंबा देणार आहोत याबाबत आपण किती दिवसात निर्णय घेणार आहात आणि कधी तो जाहीर करणार आहात?
प्रहारचं नेटवर्क प्रत्येक गावामध्ये आहे. आम्हाला एका कॉलवरती आमच्या सगळ्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकतो. साधारणतः एक दहा दिवसामध्ये आम्ही ह्या सगळ्या बैठका संपवू. जाणं, तिथल्या कार्यकर्त्याशी चर्चा करणं हा थोडासा अवधी लागणारच आहे आणि त्याबाबत बच्चू भाऊंशी तात्काळ चर्चा करून आम्ही आमचा निर्णय जाहीर करू. एक दहा दहा ते अकरा दिवस आम्हाला या सगळ्या प्रक्रियेसाठी लागतील.
धन्यवाद गोदनी साहेब, आपण दिलेल्या माहितीबद्दल.
धन्यवाद.